बचाव कार्यासाठी गेलेल्या SDRFच्या पथकाचीच बोट उलटली, तिघांचा बुडून मृत्यू. अहमदनगर उजनी धरणात बोट उलटून दुर्घटना घडली होती. ही घटना ताजी असताना आता अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथे प्रवरा नदीत SDRFच्या पथकाची बोट उलटली. ही बोट बुडालेल्या व्यक्तींचा शोध घेण्यासाठी जात असताना ही दुर्घटना घडली. यामध्ये 6 जण बुडाले असून 3 जवानांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली जात आहे. प्रवरा नदीत 2 जण बुडाले होते. या बुडालेल्या दोघांचा शोध घेण्यासाठी SDRFचे पथक आणि एक स्थानिक असे एकूण 6 जण बोटीतून गेले होते. मात्र ही बोटच उलटल्याने बोटीतील 6 जण पाण्यात बुडाले. यात 2 जवानांचा मृत्यू तर 2 जण बेपत्ता झाले आहेत. उर्वरित दोघांचा शोध घेण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न सुरू केले आहेत. दरम्यान प्रवरा नदीत 2 तरुण बुडाले होते. एकाचा मृतदेह सापडला तर दुसऱ्याचा शोध सुरू होता. याच शोध कार्यासाठी SDRFच्या पथकाला पाचारण करण्यात आले होते. त्यानुसार शोध मोहीमही सुरू होती. मात्र याच शोध मोहिमेदरम्यान बोट उलटल्याने SDRF पथकातील तिघांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात घटनास्थळी दाखल झाले. सध्या इतर दोघांचा शोध घेण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती प्रांताधिकारी शैलेशकुमार हिंगे यांनी दिली.
काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून त्यापैकी एक जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि एक जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती. म्हणून आपण SDRFच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. SDRFचं पथक आज सकाळी 6 वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी 4 जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि 3 जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे. उर्वरित 2 लोकांचा शोध आता सुरू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Ujani, Ahmednagar.